Zee 24 तासच्या ऑफिसमध्ये देखील बाप्पा विराजमान झालेत. अभिनेते Swapnil Joshi आणि अभिनेत्री हेमल यांनी Zee 24 तासच्या ऑफिसला भेट देत आरती करून बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे, आशीर्वाद घेतलेत. तर Swapnil Joshi आणि हेमल यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी दीक्षा पाटील यांनी. पाहूया.
आपल्या सगळ्यांना माहिती, दरवर्षी Swapnil Joshi जो आपला लाडका अभिनेता आहे त्याच्या घरी बाप्पाचं आगमन होत असतं. तो दरवर्षी बाप्पाचा उत्साहाने आणि एकदम जल्लोषात स्वागत करतो. बाप्पाकडे आपण जेव्हा सुख समृद्धी मागतो त्याच्यासोबतच आपण सुरक्षाही मागत असतो. तुझ्यासाठी तुझ्या घरची सुरक्षा किती महत्वाची आणि काय मागतोस तू बाप्पाकडे?
अत्यंत महत्त्वाची आहे, कारण घर सुरक्षित असलं तर आपण बाहेर जाऊन जगाशी लढू शकतो. एकदा तुम्हाला माहिती आहे की तुमचं घर सुरक्षित आहे, सेन आहे, मग 12 रेड्यांचं बळ येतं आपल्याला, ज्याला आपण म्हणतो ना मराठीत म्हण आहे की ते काम करायला किंवा लढायला, जिंकायला. त्यामुळे घर सुरक्षित असणं ही अत्यंत मूलभूत गरज आहे प्रत्येकाची, असं मला वाटतं. माझ्यासाठी ती अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. It is my sanity meter. घर सुरक्षित तर मी रेडी टू फाईट.
मी वाईट. तुझा सेफ्टी पार्टनर कोण आहे?
माझा सेफ्टी पार्टनर माझी बायको लीना, म्हणजे मी तिची सेफ्टी आणि ती माझा पार्टनर आहे.
<laughs> नक्कीच दादा, आमच्याकडनं गोदरेजचे जे हेड कम्युनिकेशन मार्केटिंगचे जे आहेत त्या हर्षदा जोशी तुला एक भेट देणार आहेत.
Thank you Harshada, God bless.
बाप्पाचं आगमन झालंय. आपण दरवर्षी बाप्पाकडे एकच गोष्ट मागत असतो, ती म्हणजे सुख समृद्धी आणि आपली, आपल्या घरच्यांची आणि आपल्या नातेवाईकांची, आपल्या जवळच्या त्यांची सुरक्षा. तर आपल्यासोबत आहे हेमल. हेमलकडनं आपण जाणून घेणार आहोत तिच्यासाठी तिच्या घराची सुरक्षा किती महत्त्वाची असते आणि ती बाप्पाकडे काय मागते सुरक्षा.
नक्कीच खूप महत्त्वाची असते सुरक्षा आणि मी तर एकटी राहते mumbai त, सो पहिला इम्पॉर्टंट सुरक्षेचा हे नेहमी मागते बाप्पाकडे आणि बाप्पावर विश्वास आहे की सुरक्षित ठेवणार, सो ते तितकं टेन्शन नसतं.
ठेवणार. मग तू एकटी राहते तर तुझा सेफ्टी पार्टनर कोण आहे अशात?
काय मी स्वतःच आहे सेफ्टी पार्टनर? नाही नाही, सेफ्टी पार्टनर नाहीये मला.
तुला तसं स्वतःच सेफ राहावं लागतं, स्वतः सेफ.
हो हो, स्वतःच काळजी घ्यावी लागते आणि I am sure when I say this I speak for all the women जे एकटे राहतात की तुम्हाला सतर्क राहावं लागतं आणि सतत काळजी घ्यावी लागते स्वतःची.
मग तुझ्या आता हा सुरक्षेचा प्रश्न सुटू शकतो, कारण की गोदरेजच्या ज्या head marketing communication Harshada Joshi आहेत त्या तुला एक छोटीशी भेटवस्तू देणार आहेत, त्याने तुझी सुरक्षा नक्कीच होऊ शकते असं आम्हाला वाटतं.
Zee 24.